नमस्कार मित्रांनो, आपल्या ट्रॅव्हलिंग व्हिडिओ चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज पारनेरवरून भाळवणी मार्गे अहिल्यानगरला येताना एक भली मोठी बारव दिसली. मग बारव बघण्याचा मोह आवरला नाही. मग मित्राला म्हटलं, लाव गाडी साईडला. गाडी साईडला लावली, उतरलो खाली, गेलो बारव बघायला. बारव बघायला गेल्यानंतर त्या बारवाची दुरावस्था बघून खूप वाईट वाटले. या बारवामध्ये एक दगडी पाटी लावलेली आहे. या दगडी पाटीवरती 1709 साली बांधण्यात आलेली आहे असे लिहिलेले आहे. बाकी मग काय, फोटो वगैरे काढले आणि निघलो घराकडे वापस, कारण वेळ खूप झाली होती, घरी पण जायचं होतं आणि थंडी पण वाजत होती. धन्यवाद मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या भागामध्ये नवीन व्हिडिओसोबत.